मालिनी आणि काव्याने रम्या आणि वसुआत्याला मोलकरीण बनवलं. नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की मालिनी आणि काव्या बोलत असतात त्यांच्या रूममध्ये. तेवढ्यात मालिनी म्हणते की तुझी ताई खूपच चांगली आहे ग, माणसाने कधी कधी इतकं चांगलं असू नये. त्या दोघींनी आपल्या घरात महाभारत घडवलंय. त्या दोघींमुळे तुम्हाला सगळ्यांना लग्नामध्ये जो मनस्ताप झालाय ना, त्या मानाने हा काहीच नाही ग. काव्या म्हणते खरंय आई. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळतंय की मगाशी मालिनीने मोलकरणीचे कपडे रम्या आणि वसु आत्याला दिलेले असतात. ते कपडे बदलत असतात. तेवढ्यात मालिनी म्हणते की झालं का नाही अजून, आवरा. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळते की तिकडून वसु आत्या आणि रम्या मोलकरणीची कपडे घालून आलेली असतात. त्या दोघी खाली मान घालून गप्प उभ्या असतात. आता कसं वाटत असेल बरं वसु आत्याला मोलकरणीची कपडे घातले. तेवढ्यात इकडे आपल्याला पाहायला मिळते की मालिनीने नंदिनीला फोन लावलाय आणि तिच्याबरोबर बोलणं चालू असतंय त्यांचं. नंदिनीला म्हणते की गणपती बाप्पा तर घरी येणारच आहेत आणि सगळ्यांना आशीर्वाद देणार आहेत, पण माझी एक इच्छा आहे. तेवढ्यात नंदिनी म्हणते की काय इच्छा आहे आई? तेवढ्यात मालिनी म्हणते की मला तुमच्या दोघींची मंगळागौर करायची आहे. हे ऐकून काव्याला तर धक्काच बसतो आणि नंदिनी सुद्धा विचार करत असते मंगळागौर. तेवढ्यात तिकडे आपल्याला पाहायला मिळते की चक्क वसु आत्या किचन मध्ये कांदा कापत आहेत. तेवढ्यात मालिनी तिकडून येते आणि म्हणते आजवर इतरांच्या डोळ्यात पाणी काढलं ना तुम्ही, मग आता तुमच्या डोळ्यातून येऊ द्या पाणी आता. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळतंय की रम्या चक्क फरशी पुसतीये आणि मालिनी आणि काव्या तिथे उभ्या आहेत. तेवढ्यात काव्या म्हणते की अजून हॉल बाकी आहे, सगळ्यांच्या बेडरूम बाकी आहेत, लवकर पटापट कर. हे ऐकून रम्या म्हणते म्हणजे हे सगळं मी एकटीने करायचंय? काव्या म्हणते हो, घरातल्या प्रत्येक रूम मध्ये खुरापात्या करत वावरत होती ना तू, मग आता तुझ्या केलेल्या काळ्या कर्तृत्वाचे डाग पुसायला नको का? तेवढ्यात आता पुढे काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.